छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय जय शिवाजी अरे छत्रपती शिवाजी महाराज की

तर बाबासाहेब आंबेडकरांचा विजया सुहात्मा ज्योतिबा विजया सुहात्मा ज्योतिबा फुलांचा विजया तुमचं आमचं नातं काय जय दे जिला उज्या शिवा तुमचं अंत नातं काय जय उजा शिवरापती शिवाजी महाराज सात आठ महिन्यापासून जी काय मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन चालू आहे आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्या आंदोलनाच्या निमित्तानं माननीय मराठ्यांचे हृदयस्थान असलेले आदरणीय जरंगे पाटील हे आता तिसऱ्यांदा उपोषण करत आहे आणि ह्या तिसऱ्यांदाचं जे आत्ताचं जे उपोषण आहे हे मात्र प्राणांतिक उपोषण म्हणजे आता शेवटच्या स्टेजला आलेलं हे उपोषण आहे आणि हे उपोषण करीत असताना सरकारनं धीम्या गतीनं पावलं न उचलता तातडीची पावलं उचलावी आणि जे शासकीय आदेश असतील हे शासकीय आदेश पारित करावे आणि या मराठा समाजाला न्याय द्यावा हे या ठिकाणी मी सूचित करतो तरांगी पाटील गेले आजचा सा सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवशी खरं म्हणजे काय होईल कोणत्या मिनिटाला काय होईल हे ये सांगता येत नाही त्यांच्या त्यांच्या साधारणता शरीर इशीग्र आणि त्यांच्या तब्येतीचा विचार करता कोणत्याही मिनिटाला काही घडू शकतं आणि त्याच्यातून होणारा उद्रेक मात्र हा महाभयंकर असेल आणि अशा प्रकारचा उद्रेक घडू नये अशा प्रकारचं काही वेगळं अनुचित असं काही घडू नये यासाठी महाराष्ट्र शासनानं तातडीनं पावलं उचलली पाहिजेत आणि ते पावलं उचलित असताना ज्या मागण्या आहेत त्या मागण्या संपूर्ण मागण्या मंजूर केल्या पाहिजेत त्या मागण्या जर मंजूर केल्या नाही तर मात्र वेगळं काहीतरी या गटीत घडल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून शासनाला आम्ही या ठिकाणी इशारा देतो आहे जरांगे गुर, गुर, गुर त्या जरांगी पाटलांच्या तब्येतीला जपून आपण या ठिकाणी निर्णय घ्यावा तातडीनं निर्णय घ्यावा हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो कार्यकर्त्यांना देखील आवाहन करतो का बंदचं आव्हान आपण जरी केलं असलं एखादा आतापणाने काही करू कृत्य करील तर आपण त्या मार्गाला जाऊ नये आपण शांततेच्या मार्गानं हे आंदोलन पुढं न्यायचं आहे आजचा बंद देखील शांततेच्या मार्गाने सगळ्यांनी या बंदमध्ये सहकार्य करून सामील व्हावं ही सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द सांगतो आरक्षणासाठी स्वतःचं आयुष्य ज्यांनी पणाला लावलं ते गेल्या आठ दिवसापासून आंतरवली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी सुरुवातीचे पाच दिवस पाणी सुद्धा त्या ठिकाणी प्राशन केलं नाही सरकारने त्यांचा अंत पाहिला आज त्यांची तब्येत अत्यंत नाजूक स्थितीमध्ये आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम मराठी समाजाच्या भावना अत्यंत संतप्त झालेल्या आहेत माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे तुम्ही ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मराठा समाजाला आरक्षण दिल्याची घोषणा केली आणि सहा दिवसामध्ये तुम्ही त्या घोषणेचा भोजबारा उडवला आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या मनामध्ये मा तुमच्याविषयीची असलेली भावना ही अत्यंत संतप्त झालेली आहेत आज तरंगे पाटलांच्या उपकोष्टाचा आठवा दिवस आहे जर त्यांच्या प्रकृतीला जर काही कमी जात झालं तर या महाराष्ट्रातला संपूर्ण मराठी समाज रस्त्यावर उतरून तो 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 जो काय उद्रेक करायचा तो करेल कारण जनतेच्या मनातली भावना ही अत्यंत संतप्त आहेत तुम्ही दिलेला शब्द पाळला पाहिजेत आम्हाला कोणाच्याही ताटातलं नको आहेत मराठा समाजाचे हक्काचं आहे राज्य मागासवर्ग आयोगाने जो अहवाल आपल्याला सादर केलेला आहे त्याचा तातडीने अभ्यास करा पक्षाचे अधिवेशन घ्यायला संपूर्ण आयुष्य पडलेलं आहे पण मराठा समाजाच्या भावी पिढीच्या राजकारणासाठी भावी पिढीच्या समाजकारणासाठी भावी पिढीच्या आयुष्यासाठी आपण आपल्या राजकीय ताकदीचा वापर करावा एवढीच या निमित्ताने तुम्हाला विनंती करतो आणि धनंजय पाटलांचं लवकरात लवकर मराठा मरा आरक्षणाचा मूळ अध्यादेश काढून उपोषण थांबावं ही विनंती या निमित्ताने करतो मी सन्मान्य एकनाथ शिंदेना आणि त्यांच्या सरकारला मी आज या आपल्यातून एक इशारा देतो का तुम्हाला तुमच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला वेळ आहे पण मराठ्यांच्या आरक्षणामध्ये तुम्हाला पण त्या प्रकारचा रस नाही मी मुख्यमंत्र्यांना एकच सांगतो का आज रस्त्यावर टायर जाळलेत पण एक दिवस आम्ही सगळेजण लवकरात लवकर तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा जर घेतला नाही तर आम्ही तुम्हाला घरात येऊन तुम्हाला जाळल्याशिवाय राहणार नाही हा मी आपल्या जनतेच्या वतीनं तुम्हाला आज इशारा देतो आणि आम्ही हा सत्यात उतरवल्याशिवाय राहणार नाही जर जाणांनी पाटलांना काही झालं तो या ठिकाणी कोणत्याही तालुक्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये कोणताही मंत्री आणि कोणताही खासदार आमदार आम्ही रस्त्यावर फिरून येणार नाही हे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या या आजच्या शेवटच्या अधिवेशनात त्यांचं पक्षाचं अधिवेशन चालू आहे त्यांना तिकडे वेळ आहे पण त्यांना एक आज मी तुमच्या माध्यमातून एक सूचित करतो का लवकरात लवकर तुम्ही आमच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा संदर्भातला मुद्दा हा लवकरात लवकर निकाली काढावा अन्यथा होणाऱ्या परिणामाला सर्वोच्च जबाबदारी तुम्ही असाल आणि याच्या पुढे जाऊन तुम्हाला इथून पुढे आम्ही यात कोणत्याही प्रचाराला आणि कोणत्याही याला तुम्हाला जाऊन देणार नाही पहिला मुद्दा आमचा आता आरक्षणाचा तर तुम्हाला महाराष्ट्रात भरून देऊ अशी मी एक कळकळीची विनंती आणि एक इशारा त्यांना या आसळ तालुक्यातून त्यांना देत आहे मनोज पाटील गेल्या आठ दिवसापासून अमरान उपोषणावर बसलेले आहेत महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये अत्यंत असा असंतोष निर्माण झालेला आहे गेल्या दहा दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी अधिसूचना काढून मराठा समाजाचा समावेश ओबीसी मध्ये करण्याचं जे आश्वासन केलं त्या अधिसूचनेच्या अध्यादेशामध्ये रूपांतर करून या ठिकाणी शासनाने तो जो आदेश पारित करावा या मागणीसाठी मनोज जारांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत खरंतर आताच काल संध्याकाळी मराठवाड्या मधील एक आमदार माननीय हंबर्डे साहेबांची गाडी मराठा आंदोलकांनी फोडलेली आहे त्यामुळं या पुढील काळामध्ये राज्य शासनाला आम्ही निर्वाणीचा इशारा देतो की जर मनोज जरंग पाटलांच्या कुठल्या तब्येतीला त्यांच्या जीवितात जर काही हानी झाली तर महाराष्ट्रातला कुठलाही आमदार कुठलाही खासदार आम्ही रस्त्यावर या ठिकाणी फिरू देणार नाही म्हणून त्या प्रकारची मदत तुम्ही आम्हाला शब्द देऊन केली तो शब्द पाळण्याची वेळ ज्यावेळेस तुमच्यावर आलेली आहे आता तो शब्द पाळा विशेष अधिवेशन विशे तातडीने बोलवा कायदा पारित करा आणि मराठा समाजाचा न्याय मागण्यासाठी त्यांना न्याय द्या हीच या ठिकाणी विनंती करतो आणि अकोला तालुक्यातल्या सर्व मराठा समाजाचा इतर सर्व समाज घटकातील बांधवांनी अकोला बंद ठेवून जे आम्हाला सर्वांना साथ दिली त्याबद्दल सकर मराठा समाजाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो धन्यवाद ये जे आपल्यासाठी लढत आहे आणि सरकारने सगळ्या मागण्या मान्य केल्या असं सांगून सुद्धा त्या गुलालाचा अपमान केला ही अतिशय लांछनास्पद गोष्ट आहे म्हणजे ती सरकारला न शोभणारी अशी गोष्ट आहे आणि ती जनतेची वारंवार फसवणूक जर करणार असेल तर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि जनता एकदा रस्त्यावर उतरल्यावर तुमचं काय होईल हे सरकारनं बघावं तरी जास्तीत जास्त लवकरात लवकर मराठ्यांना कसं आरक्षण मिळेल याच्याकडं शिंदे सरकारनी प्रामुख्याने लक्ष द्यावं अशी जनतेच्या वतीने मागणी करतो धरंगे पाटलाला जर काही झालं तर बोलला याची दखल घ्यावं शासनाने आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नवार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस